झेंडा छान, भारत देशाचा अभिमान. उंच फडकतो मानाने, आत्मबलाच्या तेजाने, सूर्यदेशी त्याची शान, तिरंगी आमचा झेंडा छान, भारत देशाचा अभिमान. शहीदांच्या बलिदानाने, सत्तेच्या मार्गाने मिळविले स्वातंत्र्यमान, तिरंगी आमचा झेंडा छान, भारत देशाचा अभिमान. तीन रंग चक्रही त्यावर, मध्ये कधी आमचे सुंदर, प्रेम सत्य शांती बलिदान, तिरंगी आमचा झेंडा छान, भारत देशाचा अभिमान. धनिक श्रमिक आदिवासी, न्याय एक सकलांसाठी, क्षमा सर्व संविधान, तिरंगी आमचा झेंडा छान, भारत देशाचा अभिमान. न्याय ते विज्ञान महा, शूरवीरांची खाण हा, बलाढ्य देशा तुला प्रमाण, तिरंगी आमचा झेंडा छान, भारत देशाचा अभिमान. रक्षण करण्या देशाचे कायम सिद्ध सदा आमचे, जग कल्याण गाई गाणं, तिरंगी आमचा झेंडा छान, भारत देशाचा अभिमान.